नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2024ला झालेल्या पोलीस भरतीमध्ये जे जीकेचे प्रश्न विचारण्यात आले होते ते पाहणार आहोत. तसेच त्या संबंधित इतर फॅक्ट देखील आपण कव्हर करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला घेतलेला आहे बघा आपण, महाराष्ट्रातील कोणते नगर सातवाहनांची राजधानी होते? महत्त्वाचा प्रश्न आहे, मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे. तर बघा, आपल्या महाराष्ट्रातील पैठण, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण हे सातवाहनांची राजधानी होतं. ठीक आहे, याच्याशी रिलेटेड एक आणखी प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता? तर बघा, राजा सिमुक हा प्रश्न विचारलेला आहे पोलीस भरतीमध्ये. सिमुक हा जो राजा होता तो सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. ठीक आहे, राजधानी कुठे होती? पैठणला होती. त्यानंतर प्रश्न आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. पर्याय क्रमांक डी. आता स्वामी विवेकानंदांशी संबंधित इतर महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात, ते देखील कव्हर करून घेऊया. ठीक आहे, तर बघा, स्वामी विवेकानंद यांचा जन्म कधी झाला असा प्रश्न विचारला जातो. तर 12 जानेवारी, ठीक आहे, 12 जानेवारी 1863मध्ये स्वामी विवेकानंदांचा जन्म झालेला आहे. तर 12 जानेवारीला जन्म झाला म्हणून 12 जानेवारी हा जो दिवस आहे तो भारतामध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, प्रश्न विचारलेला आहे सेपरेटली, राष्ट्रीय युवा दिन केव्हा साजरा केला जातो? तर 12 जानेवारीला साजरा केला जातो. स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण होते असा प्रश्न विचारला जातो. तर बघा, रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते आणि यांच्याच स्मरणार्थ रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे स्वामी विवेकानंदांनी. ठीक आहे, यांचं मूळ नाव विचारलं जातं. स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त, नरेंद्रनाथ दत्त असं स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव आहे. मृत्यू झालेला आहे स्वामी विवेकानंदांचा 4 जुलै 1902मध्ये. ठीक आहे, 4 जुलै 1902मध्ये स्वामी विवेकानंद यांचा मृत्यू झालेला आहे. एवढे महत्त्वाचे प्रश्न स्वामी विवेकानंदांवर विचारले जातात. ठीक आहे, आता रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंदांनी केली, पण ती कोणत्या वर्षी केली मला कमेंट करून सांगायचं आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती 1875मध्ये. ठीक आहे, 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. तसेच बॅक टू the Vedas किंवा वेदांकडे परत चला अशी जी घोषणा होती ती देखील स्वामी दयानंद सरस्वती यांनी दिलेली आहे. त्यानंतर आहे पर्याय बी राजा राममोहन रॉय. तर यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती 1828मध्ये. ठीक आहे, 1828मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केली होती. एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, राममोहन रॉय यांना राजा ही पदवी कोणी दिली? तर मुघल सम्राट अकबर दुसरा याने राजा राममोहन रॉय यांना राजा ही पदवी दिलेली आहे. कोणी? मुघल सम्राट अकबर दुसरा. ओके. व्योमेशचंद्र बॅनर्जी आहेत ऑप्शन सी. तर बघा, काँग्रेसचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष किंवा काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी. हा प्रश्न विचारलेला आहे बऱ्याच वेळेला पोलीस भरतीमध्ये. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याचे जुने नाव कोंढाणा असे होते? महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेला विचारलेला प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक डी सिंहगड या किल्ल्याचं जुनं नाव कोंढाणा होतं. ठीक आहे, 1670मध्ये तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वात मराठ्यांनी कोंढाण्यावर चढाई केली व उदयभान राठोड याच्याशी लढा दिला. या लढ्यादरम्यान तानाजी मालुसरे यांना वीरगती प्राप्त झाली, परंतु मराठ्यांनी कोंढाणा किल्ला जिंकला. पुढे महाराजांनी गड जिंकला पण आपला सिंह गमावला या असे उद्गार काढले व कोंढाण्याचे नाव सिंहगड असे केले. त्यानंतर कोंढाणा हा जो किल्ला आहे तो सिंहगड नावाने ओळखला जाऊ लागला. ठीक आहे, आता या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा राजगड. एक प्रश्न विचारला जातो महत्त्वाचा, स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? तर राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. ठीक आहे, लोहगड आहे ऑप्शनमध्ये, तर लोहगड हा कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारलेला आहे. लोहगड हा पुणे जिल्ह्यामध्ये आहे, राजगड देखील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. प्रतापगड महत्त्वाचा आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता. ठीक आहे, अफजल खानाचा वध कुठे केलेला आहे? प्रतापगडाच्या पायथ्याशी. प्रतापगड हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सातारा. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही? जात नाही असा प्रश्न आहे. तर दिलेल्या पर्यायांपैकी पर्याय क्रमांक डी तेलंगणामधून कर्कवृत्त जात नाही. आता एक प्रश्न विचारला जातो, भारताच्या किती राज्यांमधून कर्कवृत्त जाते? तर एकूण 8 राज्यामधून. ठीक आहे, एकूण 8 राज्यामधून कर्कवृत्त जाते. ती राज्य आपल्याला पाठ असली पाहिजेत. ठीक आहे, असाच प्रश्न सेम विचारला जातो, फक्त ऑप्शन चेंज केले जातात. तर बघा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, झारखंड, पश्चिम बंगाल, गुजरात, मिझोरम, त्रिपुरा.
ही जी राज्य आहेत या 8 राज्यांमधून कर्कवृत्त जातं. आता ही राज्य लक्षात ठेवण्यासाठी मी एक ट्रिक सांगतो, ती तुम्ही 10 वेळा बोलायची आहे फक्त, ती तुम्हाला लाईफ टाईम पाठ होऊन जाईल. ठीक आहे, 10 वेळा बोलायची आहे. आता काय ट्रिक असणार आहे? मच्छरा झाप गुमित्री. ठीक आहे, मच्छरा झाप गुमित्री ही ट्रिक 10 वेळा बोला, आयुष्यभर विसरणार नाही. बघा, म वरून मध्य प्रदेश, छ वरून छत्तीसगड, रा वरून राजस्थान, झा वरून झारखंड, प वरून पश्चिम बंगाल, गु वरून गुजरात, मी वरून मिझोरम, त्रिवरून त्रिपुरा. असं मच्छरा झाप गुमित्री हे वाक्य लक्षात ठेवायचं आहे बस. ठीक आहे, एक आणखी लक्षात ठेवा, कर्कवृत्त हे विषुववृत्ताच्या उत्तरेला आहे. ठीक आहे, हे विषुववृत्त असेल तर या ठिकाणी कर्कवृत्त आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी लिहिलेली पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात समाविष्ट आहेत? महत्त्वाचा प्रश्न, मोस्ट रिपीटेड प्रश्न. तर संत नामदेवांनी लिहिलेली जी पदे आहेत ती गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथामध्ये समाविष्ट आहेत. एकूण 61 पदे आहेत जी या ग्रंथामध्ये समाविष्ट आहेत संत नामदेवांची. ठीक आहे, गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये संत नामदेवाचा उल्लेख भगत शिरोमणी म्हणून केलेला आहे. ठीक आहे, भगत शिरोमणी. या ठिकाणी संत एकनाथ आहेत बघा. तर एक प्रश्न नेहमी विचारला जातो, भारुडे हा काव्यप्रकार कोणी रूढ केला? तर संत एकनाथ यांनी रूढ केलेला आहे. समाधी आहे पैठण या ठिकाणी. संत तुकाराम जगद्गुरू म्हणून ओळख आहे. तुकाराम गाथा लिहिलेली आहे. रामदास स्वामींवर मनाचे श्लोक, श्रीमद दासबोध, मंगलाष्टका आणि करुणाष्टके हे लिहिलेले आहेत. याच्यावर प्रश्न विचारला जातो. त्यांची समाधी आहे बघा सज्जनगड या ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? कोणते आहे? INS Vikramaditya हे जे जहाज आहे ते सध्या कार्यरत आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणता आहे किंवा केव्हा साजरा केला जातो? 31 मेला साजरा केला जातो. 31 मेला जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए आहे 24 ऑक्टोबर या दिवशी संयुक्त राष्ट्र दिन, जागतिक पोलिओ दिन, राष्ट्रीय अन्न दिन साजरा केला जातो. 30 मार्चला राजस्थानचा स्थापना दिवस साजरा केला जातो. 1 जुलैला राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? अहिल्यानगर. ठीक आहे, अहिल्यानगर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा आहे. याची विशेषता म्हणजेच याच्यावर एक प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर अहिल्यानगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असलेला जिल्हा आहे. क्षेत्रफळ आहे बघा 17,048 चौरस किलोमीटर. ठीक आहे, 17,048 चौरस किलोमीटर एवढं अहिल्यानगर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या नावावर अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर केलेलं आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? सर्वात लहान राज्य विचारलेलं आहे, तर गोवा हे सर्वात लहान राज्य आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि सर्वात मोठा आहे राजस्थान. ठीक आहे, आता प्रश्नाची काठिण्य पातळी वाढवण्यासाठी बघा त्यांचा एरिया विचारला जाऊ शकतो किंवा क्षेत्रफळ विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, तर बघा गोव्याचं क्षेत्रफळ आहे 3702, 3702 चौरस किलोमीटर. ठीक आहे, गोव्याचं. आणि सर्वात मोठ्या राजस्थानचं आहे बघा 3,42,000, 3,42,239. ठीक आहे, एवढं राजस्थानचं आहे चौरस किलोमीटर. त्यानंतर बघा राजस्थान सर्वात मोठे आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. दुसरे सर्वात मोठे राज्य आहे मध्य प्रदेश, त्याचं एरिया आहे बघा 3,08,252, 3,08,252 चौरस किलोमीटर दुसऱ्या क्रमांकावर आहे. आपल्या महाराष्ट्राचा क्रमांक लागतो तिसरा क्षेत्रफळाच्या दृष्टीने, किती? 3,07,713 चौरस किलोमीटर, 3,07,713 चौरस किलोमीटर. आता एक प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो, विचारला जातो, महाराष्ट्राने भारताचे किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? तर 9.36, एकूण भूभागापैकी 9.36 हे जे क्षेत्र आहे ते महाराष्ट्रानं व्यापलेलं आहे भारताचं. 9.36% टक्केवारी लक्षात ठेवायची आहे. प्रश्न कठीण करण्यासाठी असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला, राजस्थानने भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, तोतलाडोह हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक सी नागपूर योग्य उत्तर असणार आहे. पेंच नदीवर बांधलेलं हे धरण आहे तोतलाडोह. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे बघा, भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? राजस्थानमध्ये घेतले जाते. पर्याय क्रमांक सी उत्तर असणार आहे राजस्थान. दुसरा क्रमांक लागतो बघा यूपीचा म्हणजेच उत्तर प्रदेशचा, तिसरा क्रमांक लागतो कर्नाटकचा आणि महाराष्ट्राचा क्रमांक लागतो बघा चौथा. ठीक आहे, चौथा क्रमांक आहे बाजरी उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा. सेपरेट प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्र बाजरी उत्पादनामध्ये कितव्या स्थानावर आहे? चौथ्या. ठीक आहे, राजस्थान एकूण बाजरी उत्पादनाच्या 27% उत्पादन करतो एकटा राजस्थान. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, जगप्रसिद्ध मासाई मारा अभयारण्य कोणत्या देशामध्ये आहे? कोणत्या देशामध्ये आहे? केनिया. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए केनिया हे योग्य उत्तर असणार आहे. मासाई मारा याच अभयारण्याला द मारा असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे, द मारा हे अभयारण्य केनिया या देशामध्ये आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची प्रमाण वेळ ग्रीनिच येथील वेळेपेक्षा डॅश डॅश इतक्या वेळाने पुढे आहे. Most IMP, most repeated प्रश्न आहे. मागील प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिल्या तर हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळेला रिपीट झालेला दिसेल. 5.5 तास उत्तर असणार आहे, म्हणजेच 5 तास 30 मिनिटे एवढी पुढे आहे आपली भारताची प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेपेक्षा. ठीक आहे, 5 तास 30 मिनिटे. त्यानंतर प्रश्न आहे, विधिमंडळाचा सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास जास्तीत जास्त किती काळापर्यंत वैध राहते? तर किती? 6 महिन्यापर्यंत. ठीक आहे, 6 महिन्यापर्यंत. एखाद्या मंत्री आहे पण त्याचं विधानसभा व विधान परिषदेत सदस्यत्व नाही, तर अशा घटनेमध्ये तो 6 महिन्यापर्यंत वैध राहतो मंत्री म्हणून. ठीक आहे, या 6 महिन्याच्या आत त्याला विधानसभा किंवा विधान परिषद यापैकी एका सभागृहाचं सदस्यत्व मिळवावं लागतं. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, कोणत्या राजाला भारताचे सिकंदर म्हणून ओळखले जाते? या ठिकाणी पर्याय क्रमांक बी, राजा समुद्रगुप्त याला भारताचे सिकंदर म्हणून ओळखले जाते. यालाच भारताचा नेपोलियन म्हणून देखील ओळखलं जातं, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतामध्ये बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? कोणते आहे? ओडिसा. पर्याय क्रमांक ए, ओडिसा हे भारतातील सर्वाधिक बॉक्साईटचे उत्पादन करणारे राज्य आहे. यानंतर गुजरातचा क्रमांक लागतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण 16 प्रश्न पाहिलेले आहेत जे गेल्या वर्षी 2024च्या पोलीस भरतीत विचारलेले आहेत. परंतु या 16 प्रश्नांमधून आपण 40 ते 50 इतर प्रश्न देखील कव्हर केलेले आहेत, जे देखील मागील वर्षी विचारलेले आहेत आणि यावर्षी या व्हिडिओ आपल्या सिरीजपैकी बरेच प्रश्न तुम्हाला यावर्षी पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.